मित्रांनो, आयुर्वेद शास्त्रामध्ये आहाराला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आणि आंबा खाण्याचे आरोग्यासाठी अनेक फायदेसुद्धा आहेत, यात तर काही शंकाच नाही. परंतु आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार, इनकम्पॅटेबल फूड कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. म्हणजे असे दोन पदार्थ की ते आपण सेपरेट खाल्ले तर आरोग्यासाठी फायदे आहेत त्याचे, परंतु ते एकत्रित करून खाणं, त्याचं कॉम्बिनेशन करणं हे मात्र आरोग्यावर अनेक दुष्परिणाम करणारच आहे. तसं आंबा आमरससोबत किंवा त्याच्या थोडंसं आधी म्हणजे अर्धा तास किंवा खाल्ल्यानंतर एक तासभर तरी असे 5 विशिष्ट पदार्थ आहेत की ते विरुद्ध आहार म्हणून सांगितलेलं आहे. त्याचे आरोग्यावर तर दुष्परिणाम होतातच, शिवाय काहींना तर अगदी खाल्ल्या खाल्ल्या लगेचच विविध त्रास जाणवतात. पोटदुखी, गॅसेस होणं, पोटफुगी, उलटी, मळमळ, जुलाब किंवा स्किन प्रॉब्लेम, स्किनवर रॅशेस येणं किंवा बेंड येणं अशा तक्रारी होत असतात. तर अशा वेळेला आपल्या सर्वांनाच हे 5 पदार्थ कोणते आहेत याची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पहा, स्किप करू नका. आणि मित्रांनो, त्याआधी एक छोटीशी विनंती, आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहात तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी आपण आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ घेऊन येऊ त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे लिंबू. म्हणजे आंबा आमरस खाण्या अगोदर अर्धा तास किंवा खाऊन झाल्यानंतर सुद्धा तासभर तरी आपल्याला लिंबाचे कुठलेही पदार्थ खाणं हे टाळायला हवं. कारण आंबा पचायला जड असतो, तर तो खाऊन झाल्यानंतर सुद्धा किमान तासभर तरी जठरामध्येच असतो. तर त्याचा जर का म्हणजे ते एकत्रितपणे मिसळलं तर प्रचंड म्हणजे त्रास, उलटी होणं, मळमळ, जुलाब किंवा डोकेदुखीचा त्रास होतो. म्हणून आंबा किंवा आमरस हा लिंबूसोबत कधीही घेऊ नये. मित्रांनो, दुसरं म्हणजे इतर कुठलंही फळ खाणं, म्हणजे इतर कुठलेही फळं असेल किंवा केळी असेल, पपई असेल, चिक्कू असेल, द्राक्ष असेल, कारण आयुर्वेदामध्ये एका वेळेला एकाच फळाचं सेवन करावं असं वर्णन आलेलं आहे. फळ मिक्स करून खाणं हे विरुद्ध आहार सांगितलेलं आहे, कारण प्रत्येक फळाचा पचनाचा कालावधी वेगळा असतो, त्याचे गुणधर्म देखील वेगवेगळे असतात. आपण हे असे एकत्रितपणे विविध फळ खाल्ली तर आपल्या जठरामध्ये बराच काळ ते पडून राहून आपल्याला पचनासंबंधित त्रास किंवा आता मंगाशी आपण पाहिल्याप्रमाणे आम्लपित्ताचे त्रास, उलटी, मळमळ असा त्रास होऊ शकतो. आणि त्यातही आंबा हा राजा आहे, तर त्याच्या बाबतीत तर हा नियम आपण काटेकोरपणे पाळायलाच हवा, जर का आपल्याला आरोग्य टिकून ठेवायचं असेल तर. मित्रांनो, तिसरं म्हणजे दही. आयुर्वेदामध्ये फळ आणि दूध एकत्रित करून खाणं हा विरुद्ध आहार सांगितलेला आहे, परंतु त्याला अपवाद मात्र आंबा आहे. आंब्यामध्ये आपण आमरसामध्ये दूध थोडंसं जर का टाकून खाल्लं तर ते आरोग्यासाठी हितकारक आहे, परंतु दही, ताक याचं आंब्यासोबत किंवा आमरसासोबत सेवन करणं हे मात्र विरुद्ध आहारामध्येच सांगितलेलं आहे. त्यामुळेच मँगो, लस्सी किंवा आम्रखंडसुद्धा खाणं टाळावं. विशेषतः ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत, कफाचे काही त्रास आहेत किंवा अस्थम्याचे वगैरे त्रास आहेत त्यांना तर म्हणजे हे जर का खाल्लं तर लगेचच त्यांचा जो परिणाम आहे तो जाणवतो.
मित्रांनो, चौथा पदार्थ आहे म्हणजेच अतिशय हेल्दी, आपण ज्याला म्हणतो की बऱ्याच जणांना आवडत नाही परंतु खूप हेल्दी असा ऑप्शन आहे, ती म्हणजे कारल्याची भाजी. पण ज्या दिवशी जेवणामध्ये आपण कारल्याची भाजी घेतोय तर त्या दिवशी आंबा किंवा आमरस अतिप्रमाणामध्ये खाणंही टाळायला हवं. मित्रांनो, पाचवा म्हणजेच मसाल्याचे पदार्थ. बऱ्याचदा आपण आमरसाचा बेत करतो, म्हणजे अगदी ताट भरून असे विविध पदार्थ तळलेले असतील किंवा त्यामध्ये मसाल्याचे वगैरे बरेच इतर पदार्थ जे असतात, तर हे पदार्थ एकत्रित आपण जर का खाल्ले, आंब्यासोबत असतील किंवा आमरसासोबत असतील तर ते आपल्या पचनावर खूप जास्त त्याचा परिणाम होतो. बऱ्याचदा या दिवसामध्ये पेशंट असतात की असा आमरसाचा बेत होता, काहीतरी सण होता किंवा इतर वेळेला सुद्धा. तर मित्रांनो, आपली या दिवसामध्ये पचनशक्ती ही थोडीशी कमकुवत असते आणि जर का म्हणजे आपल्याला मुळातच आम्लपित्ताचा वगैरे त्रास असेल किंवा आमवाताचा त्रास असेल, आधीच आपल्या शरीरामध्ये अग्निमांद्य आहे, तर अशा वेळेला आपण हे असे एकत्रित करून पदार्थ जर का खाल्ले तर त्याचा आपल्याला प्रचंड त्रास जाणवतो. पेशंटसुद्धा असतात की असा आमरसाचा बेत केला होता, त्या दिवशी रात्रीच काहीतरी त्रास जाणवतो किंवा दुसऱ्या दिवशी तरी, तेव्हा खूप म्हणजे अंगसुद्धा आपल्याला जरी समजा त्रास जाणवला नाही तरी अंग जड आल्यासारखं होतं, डोकं दुखतंय, सारखं झोपावंसं वाटतं किंवा पोटामध्ये दुखणं, गॅसेस होणं, जुलाब, उलटी, मळमळसुद्धा होणं जे त्रास आहेत ते होऊ शकतात. त्यामुळे असे पदार्थ एकत्रित करून खाणं टाळायला हवं. ज्यावेळेला आपण आमरस खातोय त्यावेळेला इतर कुठलेही पचायला जड असे तळलेले किंवा मसाल्याचे तरी पदार्थ विशिष्ट खाऊ नयेत. त्याच पद्धतीने म्हणजे आयुर्वेदामध्ये वर्णन आलेलं आहे की कुठलेही फळं खाल्ल्यानंतर वरून पाणी प्यायचं नसतं, ते सुद्धा आपल्या पचनावरती परिणाम करतात. तसंच आरोग्यावर अनेक इतरही त्याचे दुष्परिणाम होतात. आणि आता मंगाशी सांगितल्याप्रमाणे की आंबा हा राजा आहे, तर त्याच्या बाबतीत तर हा जो नियम आहे हा आपण काटेकोरपणे पाळायलाच हवा. लहान मुलांना तर आपण हे आवर्जून सांगितलं पाहिजे, कारण नंतर बऱ्याचदा त्याचे बरेचसे दुष्परिणाम होऊ शकतात, जसे की ॲडमिट करणं असेल किंवा उलट्या झाल्यानंतर बऱ्याचदा त्रास होतो. आणि असे बरेचसे असे पेशंट आहेत की कधीतरी एकदा त्यांना आमरस किंवा आंबा खाऊन हा असा त्रास झालेला असतो आणि परत म्हणजे त्यांना इच्छाच होत नाही की आंबा खावा किंवा आमरससुद्धा खाण्याची. तर हा जो त्रास आहे हा फक्त आपण हे विरुद्ध आहार एकत्रपणे खाल्ल्यामुळेच होत असतो. तर आंब्याचे, आमरसाचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे आहेत. वर्षभरामध्ये फक्त 1-2 महिने हा सीझन असतो, तर त्यावेळेला आपण आवर्जून जरूर याचं सेवन करावं. आपल्या आरोग्यासाठी तो अतिशय हितकारक आहे, फक्त या गोष्टी लक्षात ठेवून. तर मित्रांनो, आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.